श्लोक क्रमांक इदमद्य इदमद्य मया लब्ध इदमद्य मया लब्ध मिमं प्राप्स्ये मिमं प्राप्स्ये मनोरथम मिमं प्राप्स्ये मनोरथम इदमस्ति इदमस्ति इदमस्तीव मपि मे इदमस्तीदमपि मे भविष्यति पुनर्धनं भविष्यति पुनर्धनं.
भविष्यति पुनर्धनं
हरीश. तर हे अर्जुन, जे आसुरी संपत्तीचे लोक असतात ना, काय विचार असतो त्यांचा? इदम अद्य, हा की हे अद्य म्हणजे आज, मया लब्धम, आज मी एवढं धन प्राप्त केलंय बघा, हा बघा पठ्ठ्यानं एवढं कमवलंय, सर्वांना सांगत बसतात. हा एवढा पुरुषार्थ आमच्या भावकीमध्ये कोणी नाही केला, आमच्या गावामध्ये नाही कोणी कोणी केला. अशा प्रकारे आसुरी संपत्तीचे लोक अभिमान सांगतात. इदम इदम अद्य मया लब्धम, हे आजपर्यंत मी प्राप्त केलंय. अहो मिमं प्राप्स्ये, हा आणि हे आता समोर दिसायलेलं आहे ना, हे सुद्धा मी प्राप्त करणार आहे. कोणतं? मनोरथम, माझ्या मनामध्ये आहे ना ते मी पूर्ण करणार आहे. काय? परमार्थ नाही बरं, अनात्म पदार्थ, अनात्म पदार्थ, परमात्मा नाही. इदम अस्ति, इदम अस्ति इदम मे भविष्यति, हा की आजपर्यंत एवढं माझं आहे आणि हे समोर दिसणारे सुद्धा माझंच असणार आहे काही दिवसानंतर. हा हे दिसायले ना हे माझं आहे, परंतु हे दिसायलेलं सुद्धा काही दिवसात ते माझंच होणार आहे. अशा प्रकारे म्हणतात भविष्यती पुनर्धनम, पुन्हा हे धन माझंच होणार आहे. अशा प्रकारे हे अर्जुन ते आसुरी संपत्तीचे लोक म्हणतात. इदमद्य मया लब्ध
इदमस्ति मया लब्धम्।
इमं प्राप्स्ये मनोरथम्।
इमं प्राप्स्ये मनोरथम्।
इदमस्ति इदमपि मे।
इदमस्ति इदमपि मे।
भविष्यति पुनर्धनम्।
भविष्यति पुनर्धनम्।
असौ मया असौ मया हत शत्रु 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 हतशत्रु
शत्रु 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 हतशत्रु
असौ मया हतशत्रु
असौ मया हतशत्रु असौ मया हतशत्रु असौ मया हतशत्रु
हनिष्ये हनिष्ये चापरानपि चापरानपि हनिष्ये चापरानपि।
हनिष्ये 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 चापरानपि हनिष्ये चापरानपि हनिष्ये चापरानपि।
ईश्वरोऽहं महं भोगी ईश्वरोऽहं महं भोगी।
ईश्वरोऽहं भोगी ईश्वरोऽहं भोगी।
सिद्धोऽहं सिद्धोऽहं बलवान सुखी सिद्धोऽहं बलवान सुखी। मग एखाद्या माणसानं त्याला खोलून विचारलं, का हो हे म्हणताना एवढा मोठा मनुष्य मारून टाकलाय त्याला, कोणी मारलंय हो त्याला? <laughs> तुम्हाला माहित नाही का कोणी मारलंय? पट्ट्यानं मारलंय. हम्म असौ मया हत शत्रू, हा शत्रू मी मारलाय. हो, दुसरं कोणाला मेळ जमून देत नव्हता ते, मी मारलाय त्याला. असौ मया हत शत्रू आणि अपरापि हनिष्ये, जेवढे जेवढे माझे शत्रू आहेत सगळ्याचा मी काटा काढणार आहे. कोण म्हणतंय? आसुरी संपत्तीचा मनुष्य तसं म्हणतो. हनिष्ये अपरानपि, आणखी सुद्धा इथं राहणाऱ्या शत्रूंना मी खलास करणार. अशा प्रकारे संकल्पना त्यांच्या लोकांची.
का बरं? ईश्वरो अहम. देवळातला ईश्वर नाहीये, हा हो, मंदिरातला ईश्वर नाहीये, पांडुरंग नाहीये, मी ईश्वर आहे. हा, ईश्वर म्हणजे कोण? ईश्वर शब्दाचा अर्थ काय? शासन करणारा. हा हो, श्रुती माता सांगते की भगवान परमात्मा शासन करणारा आहे. भयादस्याग्न भयादस्याग्निस्तपती भयातपती सूर्यः भयादिंद्रश्च वायुश्च मृत्युर्धावती पंचमः. भगवंताच्या भीतीनं अग्नी तापतो, भगवंताच्या भीतीनं सूर्य भगवान वेळेला उगवतात. सर्व काही त्या ठिकाणी यमराज लोकांना घेऊन जातात गुन्हेगारांना, हे सर्व भगवंताची आज्ञा आहे. मग परमात्मा ईश्वर आहे, ते म्हणते परमात्मा ईश्वर नाही, मी आहे ईश्वर अहम. पुन्हा भोगी, मला जेवढे त्या ठिकाणी भोग प्राप्त आहे तेवढे कोणालाच नाही. शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे सर्व भोग माझ्याकडे आहेत. अहम भोगी सिद्धोहम. हा सिद्धोहम, मी जसं म्हणून तसं झालं पाहिजे. हा माझ्या मनाच्या व्यतिरिक्त अजिबात काही झालं नाही पाहिजे. मग सिद्धोहम, त्या ठिकाणी सिद्ध कोण आहे? तर मी आहे सिद्धोहम बलवान सुखी. धन्यवाद, धन्यवाद. सिद्धोहम, त्या ठिकाणी मी सिद्ध आहे. सिद्ध आहे म्हणजे ओ मी म्हणल तसं होत राहतंय. अशा प्रकारे त्या मनुष्यांची मान्यता असते. सिद्धोहम बलवान, माझ्यासारखं बल कोणाकडेच नाहीये. हा मनगटाचं बळ माझ्याकडे, पैशाचं बळ माझ्याकडे, सत्तेचं बळ माझ्याकडे, जवानीचं बळ माझ्याकडे आहे. अशा प्रकारे ते आसुरी संपत्तीचे लोक म्हणतात रे अर्जुन, मी काय करू आता? हा बलवान सुखी, सुखानी अस्य संती इति सुखी. हा सर्व सुख ज्याच्याकडे आहेत त्याला म्हणतात सुखी. म्हणून सुखी कोण असेल तर जगामध्ये माझ्यासारखा सुखी मीच आहे. अशा प्रकारे ते आसुरी संपत्तीचे लोक मानतात. असौ मया हत शत्रू
असौ मया हतशत्रु
हनिष्ये चापरानपि
हनिष्ये चापरानपि
ईश्वरोऽहमहं भोगी.
ईश्वरो
सिद्धोऽहं बलवान सुखी. आढ्य आढ्या आढ्यो आढ्यो बीज बीज आढ्यो बीज भिजन भिजनवा भिजनवास्मि भिजनवास्मि आढ्यो भिजनवानस्मि. को अन्योस्ति को अन्योस्ति को अन्योस्ति सदृशो मया. कोऽन्योस्ति सदृशो मया. कोऽन्योस्ति सदृशो मया. यक्षे यक्षे दास्यामि मोदिष्य मोदी मोदी मोदिष्य मोदिष्य यक्षे दास्यामि मोदिष्य यक्षे दास्यामि मोदिष्य. इत्यज्ञान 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 विमोहिता विमोहिता हिता मोहिताः विमोहिताः इत्यज्ञान विमोहिताः. कृष्ण हे अर्जुन, आणखी काय म्हणतात ते? आढ्यो. आढ्यो म्हणजे श्रीमंत. हा, किती श्रीमंत मी? ज्ञानोबाराय सांगतात, कुबेर वथिला होय परितो नाही माझी सोय, संपत्ती मज समनवे श्रीनाथ आहे. कुबेराकडे माझी एवढी संपत्ती नाहीये, एवढा मी आढ्य आहे, श्रीमंत आहे. पुन्हा अभिजनवानस्मी, माझे सखे सोयरे गणगोत सगळे मोठमोठ्या पदावर आहेत लोक सगळे. हा, असं तो म्हणतो बरं का. अभिजन्वान अस्मि को अन्य अस्ति मया सदृश, माझ्यासारखा दुसरा कोण आहे? माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही. हा, अन्य को अस्ति मया सदृश, माझ्यासारखा दुसरा कोण आहे सांगा बरं, दिसतो का तुम्हाला? हा, आणि एवढं तर नाही, यक्षे मी यज्ञ बी करीन. काय मी यज्ञ बी करीन? कोणते? तामसिक यज्ञ. हा, शत्रूला शस्त्रानं मारायची गरज नाही आपण, मंत्रानं वैरी म्हणते मरत येतो, असे मंत्र येते. हा, ज्ञानोबाराय म्हणतात का नाही, मंत्रीशी वैरी मरे तरी वाया का बांधावी कटारे, रोग जाय दूध साखरे तरी मुंबका पियावा. हा, म्हणून यक्षे मी तामसिक यज्ञ करेल, मी राजसिक यज्ञ करेल. यक्षे दास्यामी मी दान देईन, मोदिष्य मी मजा मानेन. हा, इति अज्ञान विमोहिता, अशा प्रकारचे हे लोक अज्ञानानं मोहित झालेले असतात. अर्जुन काही म्हणत राहते. आढ्यो भुजनवानस्मि
आढ्योऽभिजनवानस्मि
कोऽन्योऽस्ति सदृशो मया,
कोऽन्योऽस्ति सदृशो मया।
यक्षे दास्यामि मोदिष्य
यक्षे दास्यामि मोदिष्य
नित्यज्ञान विमोहिताः.
नित्यज्ञानविमोहिताः।
हरिशरण अनेक चित्त
अनेकचित्त विभ्रान्ता
विभ्रांता, अनेक चित्त विभ्रांता,
अनेकचित्तविभ्रान्ता अनेकचित्तविभ्रान्ता अनेकचित्तविभ्रान्ता
मोहजाल
मोहजाल
विमोहजाल
मोहजाल
समावृताः,
समावृताः
मोहजाल
मोहजाल
समावृताः, मोहजाल समावृताः.
समावृताः मोहजाल समावृताः मोहजाल समावृताः मोहजाल समावृताः।
प्रसक्ता
प्रसक्ता
कामभोगेषु,
कामभोगेषु
प्रसक्ता कामभोगेषु
प्रसक्ता कामभोगेषु प्रसक्ता कामभोगेषु प्रसक्ता कामभोगेषु पतन्ति नरके
पतन्ति नरके शुचौ, पतन्ति नरके शुचौ.
पतन्ति नरके शुचौ पतन्ति
हरीश अनेक चित्त विभ्रांत. हे अर्जुन, त्यांच्या चित्तामध्ये अनेक प्रकारच्या भ्रांत्या असतात. भ्रांत्या म्हणजे
वेगवेगळं
गैरसमजी. हा, मी शहाणा, मी श्रीमंत, मी अमुक, मी तमुक, अशा चित्ताच्या अनेक प्रकारच्या भ्रांत असतात. ते मोहजाल समावृता, हा मोहरूपी जाळ्यामध्ये चांगले अडकलेले असतात, चांगले अडकलेले असतात. हा, एक दिवस सुद्धा कुठे जाऊ शकत नाहीत, एवढे चांगले अडकलेले असतात. मोहजाल समावृता आणि प्रसक्ता कामभोगेषु. हा, हो, शब्दस्पर्श रूपरसगंध या कामा भोगामध्ये रात्रंदिवस बुडालेले असतात. प्रसक्ता. आणि मग मेल्यानंतर जातात कुठे? पतंती, पडतात कुठे? अशुचौ नरके, अपवित्र नरकामध्ये जाऊन पडतात लोक ते. हा, म्हणून जास्त आगाव बोललं न पाहिजे. अनेक चित्त विभ्रांता मोहजाल समावृता प्रसक्ता कामभोगेषु पतंति नरकेषु च. हरिशरण आत्म संभाविता स्तब्धा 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 आत्मसंभाविता स्तब्धा
आत्मसंभाविता स्तब्धा आत्मसंभाविता स्तब्धा आत्मसंभाविता स्तब्धा
धनमान मदान्विता धनमान मदान्विता धनमान मदान्विता यजन्ते नाम यज्ञैः नाम यज्ञैस्ते नाम यज्ञैस्ते यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेन विधि पूर्वकं दंभेन विधिपूर्वकं दंभेन विधिपूर्वकं
विधिपूर्वकं दम्भेनाविधिपूर्वकम्।
हरीश. आत्मसंभाविता. आत्मसंभाविता म्हणजे स्वतःला फार मोठे मानून बसलेले ते लोक, त्यांना म्हणतात आत्मस्तंभ आत्मसंभाविता. स्तब्धा. स्तब्धा म्हणजे गमेंडखोर माणूस हाका म्हणतात, अ अ अ इकडे बघा ना, याला म्हणतात घमेंड. हा, गरीबाला तर कसंच द्यायचे नाही, हा, त्याला म्हणतात घमेंट. हे अर्जुन, असे असणारे असुरी संपत्तीचे लोक घमेंडी असतात. धनमान मदान्विताः, धन असते त्यांच्याकडं आणि मान जिथे गेला तिथं मान असतो. अमुक आले, अमुक आले, अमुक आले, तमुक आले. याच्यामुळं काय झालेलं आहे, धनाच्या मानाच्या घमेंडीने काय होतात, युक्त असतात ते. यजंते नाम यज्ञ, यज्ञ करतात ते फक्त नावासाठी, बाकी काहीच विषय नाही त्यांचा. हरिश्चंद्र फक्त नावासाठी यज्ञ करतात, बाकी काही नाही, पुण्य वगैरे काही विषय नाही. हा, ज्ञानोबाराय म्हणतात वैराचा बुधू ब्राह्मणा, ते ते केले गेले दक्षिणा, अग्नी झाला बहुधनावर पडा जायचं. हा, ब्राह्मण म्हणलं की यांच्या तळपायाच्या मस्तकात जाते, दक्षिणा तर लय लांबाची गोष्ट राहिली. हा, ब्राह्मण म्हणू द्या, साधू म्हणू द्या, संत म्हणू द्या, महात्मा म्हणलं की डोके यांचं फिसकत आहे आणि दक्षिणा देतील मग उपाय त्यांना काय शक्य. हा, म्हणून यजंते नाम यज्ञ असते, नाम मात्र यज्ञ करतात ते. हा, कसं दंभेन यज्ञ जरी केला तरी लोकांना आपल्याला परमार्थिक मानावं, बाकी काही यज्ञ नाही. दंभेन. आणि यज्ञ कसा करतात, अविधिपूर्वक, काही पवित्रता नाही, काही नाही, काही नाही, काही विशेष नाही, करायचं म्हणून करायचं काहीतरी. हा, कोणत्याच प्रकारची विधी नाही, काही नाही. वारा या वाटण वाहे की मरण मृत्यू पाय निषिद्धासी भी आगी जरी. हा, ज्ञानोबाराय म्हणतात वारं थांबले म्हणजे कशामुळे, लय गर्दी म्हणजे थोडी गर्द बाजूला होत्या मग जातो, शक्य आहे का? नाही. तर अशा प्रकारे हे अर्जुन यांना विधी वगैरे काही नसते. आत्मसंभाविता स्तब्धा धनमान मदान्विताः यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेना विधिपूर्वकम्. हरिशरण. अहंकारं बलं दर्पम्, अहंकारं बलं दर्पम्
दर्पम् अहङ्कारं बलं दर्पं
कामं क्रोधं च
कामं क्रोधं च
कामं क्रोधं च
कामं क्रोधं च
श्रिताः श्रिताः संश्रिताः संश्रिताः कामं क्रोधं च संश्रिताः.
कामं क्रोधं च संश्रिताः कामं क्रोधं च संश्रिताः कामं क्रोधं च संश्रिताः.
मामा मामा बरं वाटलं हम्म कुठे मामात्म परदेहेषु मामात्म परदेहेषु
मामात्मपरदेहेषु मामात्मपरदेहेषु मामात्मपरदेहेषु
शंतो शंतो शनै शंतो शंतो द्विषंतो द्विषंतो प्रद्विषंतो प्रद्विषंतोभ्यः प्रद्विषंतोभ्यः सूयकाः प्रद्विषंतोभ्यसूयकाः.
प्रविशन्तोऽभ्यसूयकाः प्रविशन्तोऽभ्यसूयकाः प्रविशन्तोऽभ्यसूयकाः.
आणि ते आश्रय कोणाचा धरतात माहितीये का? अहंकारम, अभिमानाचा आश्रय घेऊन राहिलेले, बलाचा आश्रय घेऊन राहिलेले, दर्पम घमेंडीचा आश्रय घेऊन राहिलेले, कामाचा आश्रय घेऊन राहिलेले, क्रोधाचा आश्रय करतात. त्यांना वाटते हमेशा कोणात कोणाचं तरी आपण गरम झालंच पाहिजे. हा, क्रोधांच्या समश्रिता या सगळ्या दोषांच्या आश्रित राहणारे ते लोक असतात. आणि माम मला आत्मपरदेहेषु स्वतःच्या देहामध्ये किंवा दुसऱ्याच्या देहामध्ये राहणारा मी परमात्मा माझा द्वेष करतात. प्रद्विषंतो आणि अभ्यसु अभि अभ्यसूयकाः म्हणजे सतत माझी देवाची निंदा करणारे असतात ते. कुठे जाऊ द्या देवाची धर्माची निंदा करत बसतात. हे अर्जुन, अशा आसुरी संपत्ती लोक बिचारे नरकामध्ये जाऊन पडतात. अहंकारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः
संस्थिताः।
मामात्मपरदेहेषु
मामात्मपरदेहेषु
प्रद्विषन्तोऽभ्यसूयकाः।
प्रविशन्तोऽभ्यसूयकाः।
ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते। ॐ शांति शांति शांतिः। शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः। ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः। ॐ शांति शांति शांति। अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदिप्रवेशं विधिवादिदेव सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं। पुंडलीक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय। प्रभु रामचंद्र भगवान की जय। हनुमान भगवान की जय। मौली ज्ञानेश्वर महाराज की जय। जगद्गुरु तुकाराम महाराज की जय। संत सावता महाराज की जय। शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय। भक्त शिरोमणी नामदेव महाराज की जय। समर्था श्री इंद्रायणी माता की जय। ओम नमः पार्वती पतये हर हर महादेव. उद्याच्याला आपल्या आपल्या टायमाला यायचं. आजच्या दिवस आता परीक्षा घ्यायला पाहिजे बरं. आजच्या दिवस कार्यक्रमाला जायचं.